नमस्कार मैत्रिणी हो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे चतुर्थी. आज मला मस्त, आज छान मस्त गणपतीचा अभिषेक करायचा आहे. गणपतीला आंघोळ वगैरे घालते, त्यासाठी तयारी करून घेते मी. फुलं घेतले, दुर्वा आहे, पंचामृत आहे आणि आपलं पाणी आणि हळदी कुंकू. चला आता देवाचा अभिषेक करून घेऊ आपण. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा. पंचामृतानी सगळं देवाला आंघोळ करून घेऊ, मग पुन्हा स्वच्छ पाणी टाकू. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी. देवाला कोरडं करून घेऊ. देवाचा अभिषेक झाला, आता गणपती बाप्पाची पूजा करून घेऊ. त्याला जानवं घालून घेऊ. श्री गणेशाय नमः. गणपती बाप्पाला हार, दुर्वा, फूल, उंदीर मामाला बी फूल. श्री गणेशाय नमः. देवबाप्पाची मस्त पूजा झाली. श्री गणेशाय नमः. मोरया मोरया, मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. श्री गणेशाय नमः. गणपती बाप्पा मोरया. सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पाची पूजा झाली. गणपती बाप्पा पुन्हा त्यांच्या जागेवर जाऊन बसली. छान आंघोळ झाली. सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. बाजरीच्या भाकरी झाल्या मस्त, 3 बाजरीच्या भाकरी केल्या, कोबीचा कांदा केला, स्वयंपाक तयार झाला. आता जेवणाला ताट करते मिस्टरांना. चला आता त्यांना ताट करते. चला सगळ्यांनी मस्त मिस्टरांना ताट केलं जेवण करायला. तुम्ही बी सगळ्यांनी जेवण करायला. आजचा माझा स्वयंपाक कोबीचा कांदा, बाजरीची भाकर, पण खिचडी करायची. खिचडी सगळी तयार करून ठेवली. चला सगळ्यांनी गरम गरम जेवण करायला या. पूजा वगैरे झाली सगळी माझी. आता चालले मी पीर बाबाला. चला तुम्ही बी माझ्यासोबत चला पीर बाबाला.
जय पीर बाबा. पीर बाबाला हार घालू, साखर वगैरे वाहू. चला दर्शन घेऊ सगळ्यांनी. देवपूजा झाली, चला आता घरी जाऊ. जय पीर बाबा. सगळ्यांनी पीर बाबाचं दर्शन घ्या. चला गणपतीचं दर्शन घेऊ गणपतीच्या मंदिरात. छान गणपती बाप्पाच्या डोक्यावर फुल घेऊ. गणपती बाप्पा मोरया. वरण भाताचा कुकर लावते. उपास सोडायसाठी वरण भात, बटाट्याची मिरची आणि मेथीची भाजी आणि मोदक करायची आहे मला. चला आता कुकर लावून घेऊ. वरण भाताचा कुकर लावून झाला होता. त्या वरणाला मस्त छान फोडणी दिली. बटाटे उकळी, बटाट्याची मिरची झाली, शेवायची खीर झालेली आणि गणपती बाप्पाला ताटं केलेले, मेथीची भाजी करेल आणि ही लाल मसाल्याची बटाट्याची मिरची भाताची, याच्यात भात आहे आणि पोळ्या आहेत. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.